हॅलो फ्रेंड्स, मी आहे मीना. Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आता तुम्ही बघता इथे हे कप केक. तर बघा, आता हे कप केक मी इथे बनवलेले आहे आणि ते गॅसवरतीच मी तयार केलेले आहे कढईमध्ये. तर बघा, इतके छान आपले हे कप केक झालेले आहे आणि तुम्हाला दाखवते मी आता हे कसे आपले कप केक बनलेले आहे ते. तर बघा, आता हे कप केक मी काढलेला आहे यातून आणि पहा, एकदम सॉफ्ट आपला हा कप केक आणि खायला पण अतिशय सुंदर आपले हे कप केक झालेले आहे. तर बघा, आता आपल्याला हे कप केक गुळापासून बनवायचे आहे. तर माझ्याकडे इथे हे गूळ पावडर मी घेतलेली आहे 3/4 कप. तर बघा, आता हे 3/4 कप इथे गूळ पावडर घेतलेली आहे आणि तुम्हाला जर गुळापासून बनवायचे नसले तर तुम्ही साखरेपासून सुद्धा बनवू शकता. आणि यात आपल्याला टाकायचं आहे उकळतं पाणी. तर उकळी आलेलं पाणी आपल्याला यात घ्यायचं आहे, म्हणजे आपले ही जा गूळ आहे तर हा गूळ त्या पाण्यामध्ये लगेच मेल्ट होईल. तर बघा, इथे आपल्याला काही बटर, तेल, दही वगैरे काहीच असं घ्यायचं नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला मी हे कपकेक इथे सांगणार आहे. तर आता इथे घेतलेलं आहे 1 कप मैदा आणि त्यात आपल्याला टाकायचा आहे 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि बघा, आता 1/4 टीस्पूनच्याही कमी आपल्याला इथे बेकिंग सोडा घ्यायचा आहे. तर बघा, हे मेजरमेंट अतिशय महत्त्वाचं आहे. तर आता हे सर्व घेतल्यानंतर आपल्याला हे पूर्ण चाळून घ्यायचं आहे आणि हे मैदा केव्हाही हा चाळूनच आपल्याला केकमध्ये वापरायचा आहे, न चाळता कधीच मैदा केकमध्ये वापरायचा नाही. आणि पूर्ण आता हे आपल्याला मिश्रण एकजीव करायचं आहे आणि हळूहळू एका साईडनेच आपल्याला हे असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, आता हे असे कपकेक तुम्ही कधीच यूट्यूबवर बघितले नसतील की विदाऊट तेल, विदाऊट बटर, विदाऊट दही असं काही टाकलेले नाही आणि कपकेक बनवलेले आहे. तर असं तुम्हाला फार कमी व्हिडिओ बघायला मिळेल. तर बघा, आता इथे मी घेतलेला आहे 1 टीस्पून सोडा, तर तो आपला खायचा सोडा आहे आणि हाफ टीस्पून मी इथे वेलची पावडर घेतलेली आहे. तर बघा, आता हे पूर्ण आपल्याला इथे असं एकजीव करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर तो सोडा नसेल, लिक्विड सोडा जर नसेल तर तुम्ही इथे वापरू शकतात व्हिनेगर, आणि व्हिनेगर पण जर नसेल तर तुम्ही यात हाफ टीस्पून लिंबाचा रससुद्धा इथे टाकू शकतात. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते घेऊ शकतात. बघा, आता आपलं हे मिश्रण असं पूर्ण एकजीव झालेलं आहे. तर बघा, आता आपलं हे बॅटर पूर्ण असं एकजीव झालेलं आहे. तर आता यात आपल्याला टाकायचं आहे ओल्या खोबऱ्याचा किस. तर बघा, आता इथे माझ्याकडे ओला खोबऱ्याचा किस केलेला आहे. तुमच्याकडे जर हे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही दुकानातलं डेसिकेटेड Coconut वापरलं तरी चालेल. आपण इथे Coconutपासून हे कपकेक बनवणार आहोत. अतिशय छान आणि टेस्टी हे असे कपकेक लागतात. तर तुम्ही हे घरी नक्की ट्राय करा आणि याची टेस्ट अप्रतिम लागते. तर बघा, आता हे सुद्धा असे एका साईडनंच आपल्याला असे एकजीव करून घ्यायचं आहे.
तर आता इथे मी घेतलेले आहे कपकेक. तर आता माझ्याकडे हे छोट्या साईजचे कपकेक नव्हते, ही मोठी साईज आहे. तर त्यामुळे काय झालं, माझे हे कपकेक जरा थोडे छोटे झालेले आहे. तर मी इथे 5 कपकेक ठेवायला पाहिजे होते, पण मी हे 6 कपकेकमध्ये हे कपकेक बनवते आहे. तर बघा आता ह्या एवढ्या बॅटरमध्ये आपले हे 6 कपकेक होतात. तुम्हाला जर एकदम फुल पाहिजे असेल तर तुम्ही यात जास्त बॅटर टाकू शकता आणि 5 कपकेक हे बनवू शकता. तर बघा आता हे 6 मी इथे बनवून घेतलेले आहे. आणि आता याच्यावरती गार्निशिंगसाठी आपल्याला इथे बदाम टाकायचे आहे. तुमच्याकडे जर पिस्ता वगैरे असले, काजू असले तर ते सुद्धा तुम्ही इथे डेकोरेशनसाठी टाकू शकतात. तर आता इथे आपली कढईसुद्धा प्रीहीट झालेली आहे. तर 10 मिनिटासाठी ही कढई मी प्रीहीट करून घेतलेली आहे. आणि त्यात आता आपल्याला हे कपकेक 40 ते 45 मिनिटासाठी बेक करायचे आहे. तर आता इथे 45 मिनिट झालेले आहे आणि बघूया आपले कपकेक कसे झाले ते. तर बघा आता इथे मी एक नाईफ टाकते आहे आणि ते नाईफ जर आपली क्लीन आली तर आपण समजायचं की आपले कपकेक हे छान बेक झालेले आहे. बघा आता या नाईफला काहीच लागलेलं नाही. तर बघा आता हे कपकेक आपले छान असे गार झालेले आहे आणि मी तुम्हाला असा एक कपकेक काढून दाखवते की आपला तो कसा झालेला आहे ते. तर बघा आता हे कागदाचे आपले कपकेक असल्यामुळे मी याला थोडं कात्रीने कट करून घेते. तर फ्रेंड्स, तुम्ही हे कपकेक घरी नक्की बनवा आणि तुमचे कपकेक कसे झाले हे मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघा अतिशय सॉफ्ट आणि मॉइस्ट आपले हे कपकेक इथे तयार झालेले आहेत.